त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या आजच्या सहाव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी चार उमेदवारी अर्ज आणि नगरसेवक पदासाठी विविध प्रभागातून एकूण एकेचाळीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. उमेदवारी अर्ज भरणाऱ्यांची गर्दी बघून रविवारची सुट्टी रद्द करण्यात आली. रविवार दिनांक सोळा रोजी सकाळी अकरा ते दुपारी तीन वाजेपर्यंत नागरिकांना नामनिर्देशनपत्र दाखल करता येतील, असे निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार गणेश जाधव आणि सहाय्यक निवडणूक अधिकारी तथा मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी जाहीर केले. आज नगराध्यक्ष पदासाठी संतोष सदाशिव कदम भाजप, कैलास वसंतराव घुले अपक्ष, संजय मुरलीधर कदम शिवसेना उबाठा आणि अपक्ष, दीपक पांडुरंग गीते लोणारी भाजप अशा चार जणांनी अर्ज दाखल केले. आणि याआधी नगराध्यक्ष पदासाठी तिघांचे अर्ज दाखल असल्याने नगराध्यक्ष पदाच्या रिंगणात सात उमेदवार झालेले असून रविवार आणि सोमवार या दोन दिवसात अजून अर्ज दाखल होण्याची शक्यता आहे. या प्रभागांसाठी आज एकेचाळीस उमेदवारांनी नामनिर्देशनपत्र दाखल केले आहे. गेल्या दोन दिवसांमध्ये गुरुवारी सात तर शुक्रवारी एकोणीस उमेदवारांनी आज एकेचाळीस असे एकूण विविध प्रभागातून वीस जागांसाठी एकूण सदुसष्ट नामनिर्देशन पत्र दाखल झालेले आहे. तर रविवार आणि सोमवार या शेवटच्या दोन दिवसात अजून अर्ज दाखल होतील. N C N न्यूजसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.